नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण पाहणार आहोत माणूस जन्माने नाही तर त्याच्या कार्याने श्रेष्ठ होतो किंवा कनिष्ठ होतो. भगवान गौतम बुद्धाची ही शिकवण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ब्राह्मण ज्या चातुर्वर्णी सिद्धांताचा पुरस्कार करतात तो सिद्धांत जन्माधिष्ठित आहे. एक व्यक्ती ब्राह्मण आहे कारण ती ब्राह्मण माता पित्यांच्या उदरी जन्माला आलेली आहे. एक व्यक्ती क्षत्रिय आहे कारण ती व्यक्ती क्षत्रिय माता पित्याच्या उदरात जन्माला आली आहे. आणि एक व्यक्ती वैश्य आहे कारण ती वैश्य मातेच्या जन्मपोटी जन्माला आली आहे. आणि एक व्यक्ती शूद्र आहे, ती शूद्र काय आहे तर त्या व्यक्तीने शूद्र मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. माणसाचे श्रेष्ठत्व हा त्याच्या जन्मानुसार ठरत होते असा हा ब्राह्मणांचा त्यावेळेसचा सिद्धांत होता. तो अन्य कशावरही नव्हता. बुद्धांनी जसा चातुर्वर्ण्याचा सिद्धांत धिक्कारला तसाच हा सिद्धांतही त्यांनी धिक्कारला. त्यांचा सिद्धांत ब्राह्मणांच्या या सिद्धांताच्या सर्वथा विरोधी असा होता. मनुष्य आपल्या जन्माने नव्हे तर आपल्या कर्माने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरतो असा त्यांचा सिद्धांत होता. माणसांचे मूल्यांकन त्याच्या जन्माने नव्हे तर त्याच्या कर्माने व्हावे अशी त्यांची मान्यता होती. ज्या प्रसंगी भगवान बुद्धांनी आपल्या सिद्धांताची देशना दिली तो प्रशेष प्रसंगसुद्धा विशेष असाच होता. भगवान बुद्ध एकदा अनाथपिंडक याच्या जेतवनारामात श्रावस्ती येथे वास्तव्य करीत होते आणि तेव्हा एके दिवशी दुपारच्या पूर्वी त्यांनी आपले भिक्षापात्र धारण केले आणि ते चारिक्यस्तव श्रावस्ती नगरीत प्रवेश करते झाले.
त्यावेळी यज्ञाग्नी प्रज्वलित होता आणि यज्ञाची तयारीसुद्धा सुरू होती. तेव्हा तथागत दारोदारी चारिका करीत ब्राह्मण याज्ञिकाच्या घरी पोहोचले. दुरूनच तथागतांना येताच तो ब्राह्मण अत्यंत क्रोधित झाला आणि त्याने तथागतांना म्हणाला, हे मुंडका, तेथेच थांब. हे करंट्या, तेथेच थांब. हे दीन वृषला, हे दीन बहिष्कृता, तेथेच थांब. तू पुढे येऊ नको, त्याच ठिकाणी थांब. असे जेव्हा भगवान बुद्धाला बोलला त्यावेळेस भगवान बुद्ध उद्देशून म्हणाले, ए ब्राह्मण, तू वृषल म्हणत आहेस, तू बहिष्कृत म्हणत आहेस, तुला माहीत आहे काय की माणूस कशामुळे वृषल होतो आणि कशामुळे बहिष्कृत होतो हे तू जाणतोस काय? नाही श्रमण गौतमा, वृषल कोण, बहिष्कृत कोण आणि ही मी जाणत नाही. आणि त्यानंतर तथागतांनी त्यांना सांगितले, हे जर वृषल कोण आणि वृषल कसा होतो हे तू जाणून घेतलेस तर त्यात तुझी काहीही हानी होणार नाही. जर तुझा आग्रहच असेल की मी हे जाणून घ्यावे तर ऐक. हे ब्राह्मणा, याज्ञिक म्हणाला, तू मला ते स्पष्ट करून सांगितलेस तर बरे होईल. त्यानंतर त्या ब्राह्मणाचा प्रतिसाद मिळाल्यानंतर भगवान बुद्ध म्हणाले, जो माणूस क्रोधी आहे, जो माणूस लोभी आहे, जो माणूस अनैतिक आहे, जो माणूस चाळीखोर आहे, जो माणूस खोटे बोलतो, जो माणूस त्या अशा माणसाला वृषल जाणावे. कोणी एकच अथवा दोन किंवा जागी प्राणीमात्रांना जर हिंसा करत असेल, त्यांच्या चित्तात प्राणीमात्राविषयी करुणा नसेल तर त्याला वृषल असे समजावे. जो गावांना नगरांना वेढा घालून उद्ध्वस्त करतो त्याला हे वृषल समजावे. अरण्यात असो अथवा नगरात असो, जो दुसऱ्याच्या वस्तूचा अपहार करतो, जो चौर्यकर्म करतो त्याला वृषल असे समजावे. जो कोणाचे ऋण घेतो आणि मी कोणाचेही देणे घेणे लागत नाही आणि पलायन करतो तेव्हा त्याला वृषल असे समजावे. जर कोणी क्षुल्लक वस्तू कामटेने कामनेने वाटसरूचा वध करतो, त्याला लुबाडतो, त्याला वृषल समजावे. आणि जो कोणी स्वतःच्या हितासाठी अथवा कोणाच्याही हितासाठी अथवा धनलोभाने साक्षीकरिता बोलाविल्यानंतर खोटी साक्ष देतो त्याला वृषल असे जाणावे. जो धनधान्य संपन्न असून त्याचे यौवन ओसरले आहे अशा मातापित्याचा प्रतिपाळ करीत नाही त्याला वृषल जाणावे. जो कोणी कुशल धर्माची विचारणा केल्यावर अकुशल कर्माची शिक्षा देतो त्याला ती गूढ रहस्य ठेवून तेव्हा तो ब्राह्मण अशा व्यक्तीला वृषल जाणावे. कोणीही जन्माने वृषल होत नाही किंवा कोणीही जन्माने ब्राह्मण होत नाही. याज्ञिकाने जेव्हा हे श्रवण केले तेव्हा तथागतांना त्याने दिलेल्या शिवाशापाबद्दल तो तथागतांना अगोदर जो काही बोलला त्याबद्दल त्याला लज्जा वाटू लागली आणि तो लज्जित होऊन तो तो सर्व ऐकत होता. त्यावेळी तथागत त्याला म्हणाले, माणसे माणसातच जन्माला येतात, माणसे सर्व असमानच जन्माला येतात. काही धष्टपुष्ट असतात तर काही दुर्बल जन्मतात. काही जण अधिक बुद्धिमान असतात तर काही कमी बुद्धिमान असतात. काहींना बुद्धीच नसते, काहींची क्षमता अधिक असते तर काहींची क्षमता ही न्यून असते. काही संपन्न असतात तर काही विपन्न असतात. परंतु सर्वांनाच ज्याला जीवन संघर्ष म्हणतात त्यात प्रवेश करावाच लागतो. जीवन संघर्षात असमानता ही जीवनाची स्वाभाविक स्थिती म्हणून स्वीकारली तर जे दुर्बल आहेत त्यांना जीवन संघर्षात काहीही स्थान असणार नाही. शेवटी नेहमी शेवटी राहतील आणि असमानतेच्या नियमाला जीवनाचा स्वाभाविक नियम म्हणून स्वीकारले जावे काय? काही नियमाला जीवनाचा स्वाभाविक नियम म्हणून स्वीकारतात. त्याचा तर्क असा की नियमामुळे जो जीवन संघर्षात टिकून राहण्यास योग्य आहे तोच टिकून राहील. असा प्रश्न आहे की जीवन संघर्षात जो टिकून राहण्यास समर्थ आहे तोच समाजाच्या दृष्टीने श्रेष्ठतम आहे. त्याला कोणीही सकारात्मक उत्तर देऊ शकले नाही हा संदेह आहे. म्हणूनच धम्म असमानतेची धम्म हा समानतेची देशना देतो, कारण या समानतेच्या सिद्धांतामुळेच समाजाच्या दृष्टीने श्रेष्ठतम आहेत. जीवन संघर्षात जिवंत राहण्यास समर्थ नसले तरीही ते जिवंत राहतील. समाजाला श्रेष्ठतम हवे असल्यास समाजाला समर्थतम नको आहे. असे म्हणूनच हाच याच प्राथमिक कारणास्तव धम्म समानतेचा समर्थक आहे. धम्म समानतेच्या पुरस्काराने करतो. हाच सिद्धांत बुद्धांचा दृष्टिकोन होता आणि काय याच कारणास्तव बुद्धांचा तर्क असा होता, जो धर्म समानतेचा पुरस्कार करीत नाही तो धर्म माणसासाठी स्वीकारण्यायोग्य धर्मच नव्हे. जो धर्म एकाच्या सुखासाठी दुसऱ्याचे जीवन दुःखी करतो, दुसऱ्याच्या सुखासाठी स्वतःचे जीवन दुःखी करतो आणि स्वतःचेही जीवन दुःखी करतो आणि इतरांचेही जीवन दुःखी करतो, काय तुम्ही अशा धर्माचा आदर करणार? काय तुम्ही अशा धर्मावर श्रद्धा ठेवणार जो धर्म स्वतःच्या सुखासोबत इतरांच्याही सुखात वृद्धी करतो आणि कोणत्याही प्रकारचा अत्याचार करीत नाही? असा धम्म योग्य नाही काय? असा धम्म अधिक योग्य होणार नाही काय? जे ब्राह्मण समानतेच्या तत्वाचे विरोधी होते त्यांना बुद्धाचे असे काही विशेष महत्त्वाचे प्रश्न विचारले तेव्हा बुद्धाचा धम्म हा माणसाच्या सद्वृत्तीतून उद्भवणारा न्यायप्रधान असा श्रेष्ठ धम्म आहे. अशा प्रकारचे गौतम बुद्धाने हा उपदेश केला. श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करून या चॅनलला सब सबस्क्राईब करा, कारण आपल्या बौद्ध धर्माचा विकास व्हावा आणि आपल्याला सद्धम्माची चार चांगल्या गोष्टी ऐकाव्यास मिळाव्यात या उद्देशाने या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत बुद्ध तत्त्वज्ञानाबाबत, बुद्धाच्या विचाराबाबत, बुद्धांच्या माहितीबाबत, बुद्धांच्या जीवनावर बौद्ध धर्माच्या आधारित व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमो बुद्धाय. जय भीम. साधू साधू साधू.